वयोमान व आजारपणामुळे अनेक ज्येष्ठ मतदारांना त्यांचा मतदानाचा अधिकार बजावताना अडचणी निर्माण होतात. त्यामुळे मतदानाचा टक्केवारीवर परिणाम होतो. हे टाळण्यासाठी भारत निवडणूक आयोगाकडून 80 वर्षापुढील ज्येष्ठ आणि दिव्यांग मतदारांसाठी ‘घरातून मतदान’ या विशेष उपक्रमाद्वारे घरातूनच मतदानाची सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार असल्याची माहिती अप्पर मुख्य सचिव तथा राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी श्रीकांत देशपांडे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
इथे मी निवडणुकीचा आढावा, प्रिपरेशनचा, त्यासाठी भेट होती. सर्व निवडणूक यंत्रणा, पोलीस यंत्रणा यांचा आढावा घेतला आणि तयारीचा कितपत तयारी चांगली झालेली आहे याचा आपण असेसमेंट घेतलं. मला वाटतं याच्यामध्ये जे इलेक्शन कमिशननी जे नवीन इनिशिएटिव्ह घेतलेले आहेत, विशेषतः 80+ जे वोटर्स आहेत त्यांना घरून मतदान करण्याची एक सुविधा निवडणूक आयोगाने दिलेली आहे. तसेच जे दिव्यांग मतदारांना सुद्धा घरून मतदान करण्याची सुविधा दिलेली आहे पोस्टल बॅलेटच्या माध्यमातून. तर ही कशा पद्धतीने होईल, त्याची अरेंजमेंट कशी असेल, त्यांच्याकडे त्यांचा चॉईस कशा पद्धतीने घेतला जाईल, या पद्धतीची सुद्धा आपण आढावा घेतला. त्यामुळे या माध्यमातून लोकांना सुद्धा दोन तीन गोष्टीची माहिती जावी की जेणेकरून जे सिनियर सिटीजन्स आहेत 80+ आणि जे पोलिंग स्टेशन्सवर येऊ शकत नाहीत, अशा लोकांना हा ऑप्शन दिलेला आहे. आम्हाला अशी इच्छा आहे की सगळ्यांनी याच्यामध्ये सहभागी व्हावं, कारण हा इलेक्शन ही लोकशाहीचा एक मोठा उत्सव असतो. त्या उत्सवामध्ये जसं तरुणांनी सहभागी होतं तसं बुजुर्गांनी पण सहभागी होणं आवश्यक आहे. परंतु काही कारणामुळे जर होऊ शकत नसेल, एलिमेंट असेल किंवा काही अपरिहार्य कारणामुळे, तर त्यांना हा चॉईस आहे. तसंच पोस्टल बॅलेटने आपण तो देतो. त्याच पद्धतीने जे दिव्यांग आहेत की ज्यांचं दिव्यांगत्व 40%पेक्षा जास्त आहे, अशा दिव्यांगांना आपण ही सुविधा दिलेली आहे. त्यामुळे अशा दिव्यांगासाठी सुद्धा आपण पोस्टल बॅलेटची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. याशिवाय आपण दिव्यांगांना सुद्धा इतर मदत सुद्धा पोहोचवण्याची व्यवस्था करतो की व्हीलचेअर असेल किंवा ट्रान्सपोर्ट फॅसिलिटी असेल किंवा इतर असिस्टंट असेल तर व्हॉलेंटियरच्या माध्यमातून त्यांना द्यायची व्यवस्था करतो की जेणेकरून त्यांना पोलिंग स्टेशनवर सुद्धा येऊन मतदान करता येईल. त्याच पद्धतीने जिल्हा यंत्रणेची जी vulnerability mapping, critical polling stations याच्याबद्दलची पण माहिती घेतली. आपल्याला माहिती आहे की आता यावेळेला आपण 50% पोलिंग स्टेशन्स ही वेबकास्टिंगने आपण कव्हर करणार आहोत. त्यामुळे 50% पोलिंग स्टेशन्सवर काय चालू आहे, क्राऊड कंट्रोल कसा होतो आहे, हे सगळी माहिती आपल्याला कंट्रोल रूममध्ये आपल्याला पाहता येईल. अशा पद्धतीची व्यवस्था आपण करत आहोत की जेणेकरून कुठे काही गडबड असेल तर तात्काळ त्याच्यामध्ये इंटरव्हेन्शन आपल्याला करता येईल.